गावाहून येता येता हे कुरमुरे घेतलेले आहेत. गावी गेल्यानंतर ना भरपूर असे स्टॉल्स असतात जिथे सुकी भेळ मिळते, तिथून हे कुरमुरे घेतलेले आहेत. या कुरमुऱ्यांमध्ये आणि आपण जे मुंबईला कुरमुरे घेतो यामध्ये भरपूर फरक आहेत. तुम्ही हे कुरमुरे बघू शकता, मस्त असे कुरकुरीत आहेत, अजिबात नरम पडलेले नाहीत. आणि या कुरमुऱ्यांची किंवा मुरमुऱ्यांची चव देखील इथल्या कुरमुऱ्यांपेक्षा खूप छान लागते. सध्या ख्रिसमसच्या सुट्ट्या चालू झाल्या आहेत. मुलांना खाण्यासाठी किंवा पार्टीसाठी मस्त अशी आज आपण kolhapuri bhadang बनवणार आहोत. थंड अशा वातावरणात मस्त अशी झणझणीत kolhapuri bhadang खाण्याची जी मजा आहे ना ती काही औरच आहे. चला तर जास्त वेळ न घालवता ही कोल्हापूरमध्ये मिळणारी kolhapuri bhadang घरच्या घरी कशी बनवायची आहे ते आपण बघणार आहोत. गॅसवर इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई हलकी गरम झालेली आहे. यामध्ये मी 1.5 टेबलस्पून धणे घातलेले आहेत. धणे आपल्याला एखाद मिनटं परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप घालायचे आहेत. आता हे तिन्ही जिन्नस आपल्याला गॅसची फ्लेम मंद ठेवून छान असे भाजून घ्यायचे आहेत. हे खडे गरम मसाले आपल्याला भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मसाल्यांचा हलकासा सुवास दरवळू लागला की लगेचच आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये हे मसाले काढून घेत आहे आणि थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. आता या सेम कढईमध्ये ना मी अर्धी वाटी इतकं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेम ठेवून आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी सगळ्यात पहिला शेंगदाणे भाजून घेणार आहे. इथे मी 50 ग्राम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. मी जी कोल्हापुरी भडंगसाठी कुरमुरे घेतलेले आहे ते साधारण पाव किलो इतके आहेत आणि यासाठी इथे मी 50 ग्राम इतके शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित आतपर्यंत तळून घ्यायचे आहे. यासाठी ना तेल व्यवस्थित गरम करणं फार महत्त्वाचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी ठेवूनच आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. जर गॅसची फ्लेम मोठी ठेवून आपण जर शेंगदाणे तळून घेतले तर शेंगदाण्याचा वरचा रंग लगेच काळपट पडेल, शेंगदाणे खाण्यासाठी कडवट लागतील, शिवाय शेंगदाणे आतून तसेच कच्चे राहतील. म्हणून गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे आणि शेंगदाणे छान असे तडतडू लागेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे बघा शेंगदाण्याचा रंग बदललेला नाही, मात्र शेंगदाणे छान तळले गेलेले आहेत. आता तळून झालेले शेंगदाणे मी या कुरमुऱ्यांवर काढून घेणार आहे. तुम्ही घेतलेले कुरमुरे जर थोडे नरम असतील तर कुरमुरे आधी छान भाजून घ्या. गॅसची फ्लेम कमी ठेवून कुरमुरे छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचे आहे. यानंतर पाव वाटी किंवा पाव कप आपल्याला फुटाणे डाळ किंवा भाजकी चण्याची डाळ घ्यायची आहे आणि 2 ते 3 मिनिटं हलकी अशी या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे, त्यामुळे ही डाळ पटकन तळली जाणार आहे. आपल्याला या डाळीचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. गडद रंगावर जर डाळ झाली तर ती खाताना अगदी कडक लागेल, म्हणूनच मी अगदी 2 ते 3 मिनिटं ही डाळ तेलामधून तळून घेणार आहे. इथे बघा डाळ देखील आपण तळलेली आहे, ती देखील आपल्याला काढून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे.
अर्धी वाटी कढीपत्त्याची पानं आहेत. कढीपत्ता छान कुरकुरीत होईस्तोवर आपल्याला तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जेव्हा आपण तेलात सोडतो ना तर पटकन हे तेल अंगावर उडण्याची शक्यता आहे, त्यामुळे कढीपत्ता तेलात सोडताना थोडी काळजी घेऊन हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता इथे मी छान कुरकुरीत होईस्तोवर तळून घेतलेला आहे, तो देखील या कुरमुऱ्यांवर आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये ना तुम्ही सुकं खोबऱ्याचे काप देखील तळून घालू शकता, पण मी शक्यतो या भडंगमध्ये सुकं खोबऱ्याचे काप घालत नाही. इथे बघा 12 ते 15 लसूण पाकळ्या मी सालीसहित ठेचून घेतलेल्या आहेत. छान ठेचून घ्यायचे आहे, अगदी पेस्ट करायची नाही, मात्र लसूण पाकळ्या आपल्याला थोड्या बारीक ठेचून घ्यायच्या आहेत. आता ठेचून घेतलेल्या या लसणाच्या पाकळ्या आहेत ना, मी तेलामध्ये हलकासा लसणीचा रंग बदलत नाही तोपर्यंत तळून घेणार आहे. लसूण देखील छान असा कुरकुरीत मी तळून घेतलेला आहे, तो आपल्याला या कुरमुऱ्यांवर घालायचा आहे. आता ना तळलेले हे सर्व सुके जिन्नस आहे ना, मी व्यवस्थित या कुरमुऱ्यांमध्ये मिक्स करून घेत आहे. कुरमुऱ्यांमध्ये हे सर्व जिन्नस मिक्स करून घेतल्यानंतर आता यानंतर आपण जे भाजून घेतलेले खडे मसाले आहेत ना, त्याचा एक मसाला तयार करायचा आहे. आता यामध्ये बघा आपण धणे, जिरे आणि बडीशेप भाजून घेतले होते. 3 चमचे मी ते घरगुती लाल तिखट मसाला घेतला आहे. एक छोटा चमचा आपल्याला हळद घ्यायची आहे. अर्धा टीस्पून इतका मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून आमचूर पावडर घातली होती. पाव चमचा हिंग आणि चवीनुसार मीठ घालून छान असा याचा पावडर मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे आपला हा भडंग मसाला तयार झालेला आहे. आता तयार झालेला भडंग मसाला ना मी थोडं तेलामधून परतून घेणार आहे. तेल मी थोडं पुन्हा हलकं गरम करून घेतलं होतं आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये आपण तयार केलेला भडंग मसाला परतून घ्यायचा आहे. हा भडंग मसाला आपण जो बनवला आहे त्याचा जो सुवास आहे, जो अरोमा आहे ना, पूर्ण घरभर असा मस्त दरवळू लागलेला आहे. खूप छान असा सुवास येत आहे. आता हा मसाला आपण तेलात परतून घेतल्यानंतर थोडं थोडा करून ना आपल्याला या कुरमुऱ्यांवर ओतायचा आहे आणि कुरमुरे एक एक बॅच करून आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत या मसाल्यामध्ये. अगदी हलक्या हाताने ना आपण हा मसाला या कुरमुऱ्यांना व्यवस्थित लावून घेणार आहोत. यामध्ये आपण जे काही जिन्नस घातले ते प्रत्येक जिन्नसला हा मसाला सर्व बाजूने व्यवस्थित लागला पाहिजे, म्हणूनच टप्प्याटप्प्याने आपण हा मसाला या कुरमुऱ्यांवर ओतत आहोत आणि हे कुरमुरे व्यवस्थित आपण मिक्स करून घेत आहोत. अगदी जसं कोल्हापूर मंदिराच्या बाहेर जशी kolhapuri bhadang मिळते ना, तशी आपली ही भडंग दिसत आहे. छान असा याला रंग देखील आलेला आहे आणि खरंच याचा सुवास ना खूप छान येत आहे. आपण यामध्ये जे लाल तिखट घातलेलं आहे ना, इथे मी 3 चमचे लाल तिखट घातलेले आहे, पण तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. त्याला आपण व्यवस्थित या कुरमुऱ्यांना छान चोळून घेतलेला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. 2 चमचे यामध्ये मी पिठी साखर घातलेली आहे. मस्त आंबट गोड तिखट चवीची आपली ही kolhapuri bhadang इथे तयार झालेली आहे. आपण तयार केलेली ही kolhapuri bhadang मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तुम्ही बघू शकता भडंग मसाला ना सर्व बाजूने कुरमुऱ्यांना, दाण्यांना देखील व्यवस्थित लागलेला आहे आणि परफेक्ट अशी आपली ही kolhapuri bhadang इथे तयार झालेली आहे.
आजकालची लहान मुलं म्हटले की त्यांना पिझ्झा, बर्गर, चीज, बाहेरच्या हॉटेलचं खाणं याचंच मोह फार जास्त झालेला आहे. तर कधीतरी त्यांना आपण असं देखील हेल्दी गोष्टी घरच्या घरी अगदी कमी वेळेमध्ये बनवून देऊ शकतो. दिसायला जरी हा पदार्थ खूप साधा आणि सोपा असला ना, तर खाल्ल्यानंतर मिळणारा जो समाधान आहे ना तो खूप मोठा आहे. आणि ही भडंग खाण्याची जी खरी मजा आहे ना, ती सोबत बारीक चिरून घेतलेला कांदा, लिंबाची एखादी फोड आणि एखादी हिरवी मिरची असेल तर या थंड वातावरणामध्ये ही भडंग खाण्याची मजा खूप मस्तच आहे. लहान मुलांना ही भडंग सर्व करत असाल तर कांदा आणि लिंबू द्या, मात्र मिरची त्याच्यासोबत देऊ नका. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी Marathi Masala Magic या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.